टरबूज बी खाण्याचे फायदे व नुकसान याबद्दल माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. टरबूज बिया पौष्टिक असून आरोग्यासाठी फायदेशीर असतात. यात ओमेगा-3 आणि omega-6 fatty acid, vitamin B, vitamin A, fibre, प्रथिने, मॅग्नेशियम, लोह, पोटॅशियम, झिंक, फोलेट असे पोषक घटक असतात. टरबूज बी खाण्याचे फायदे. टरबूज बी हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असतात. यात असणारे मॅग्नेशियम आणि पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवतात. यातील ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. टरबूज बियामधील अँटीऑक्सिडंट हे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. यात असणाऱ्या व्हिटॅमिन त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते. टरबूज बियामधील फायबरमुळे पचनक्रिया सुधारते. यामुळे पोट साफ होते. टरबूज बियामधील मॅग्नेशियम आणि लोह हे हाडांच्या आरोग्यासाठी चांगले असते. टरबूज बी कसे खावे? टरबूज बिया कच्च्या खाऊ शकता. तसेच त्या बियांना मोड आणून किंवा बिया भाजून देखील खाऊ शकता. कोणी टरबूज बी खाऊ नये? पोटाचा त्रास असणाऱ्यांनी किंवा टरबूज बियांची ॲलर्जी असणाऱ्यांनी या बिया खाऊ नये. गरोदर महिलांनी व मधुमेह रुग्णांनी टरबूज बिया खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. टरबूज बिया खाण्याचे नुकसान. टरबूज बिया खाण्याचे फायदे अनेक आहेत, परंतु जास्त प्रमाणात या बिया खाणे टाळावे. जास्त प्रमाणात टरबूज बिया खाल्यामुळे पोट बिघडू शकते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.